जय जय देवा.
हे डोंगरावर आहे बघ हरिश्चंद्राचं, हरिश्चंद्रगड म्हणते ते ना.
आठवण यायची म्हणते तू.
हम्म.
किस्सा
हा, इकडे खेळत असत खडकामुळं.
खडक असल्यामुळं आहे बरं का. हा हा. जर रान करायचं नाही, काय करायचं भाताला.
हम्म. त्याच्यातनं बघा कसं जायचं हे.
काय उन्हाळा आठवण येत इथं जरा जेवणाला कार्यक्रम करायचा.
हा, म्हणजे मेलच असतो.
हा.
मग खात खात मागणं ओढून नेलं असतं ताटावर. करवंद लय पिकले. काय बारका परिसर, बारका परिसर आहे का? ही लोक कशी राहते ती. आपल्या बायकांना आणून इकडं सोडायला पाहिजे.
हम्म.
हा, हरिश्चंद्र राजाचा मठ दाखवतो म्हणून आणायचं सोडून जायचं.
निवांत बसा म्हणा.
काय वॉचमॅन गाव गावा काय तर बघ समजा. हो, गाडी दवाखाना. हो, कशी तर आहे बघ. ही राजा हरिश्चंद्राला वाट जाती गडावर.
हम्म. वर डोंगरावर
हा
ते काय ती लोक म्हणून चालली ती काय की बघा ती बघा गडावर जा.
हा, बघा आलेले. ही गड बघा बघा.
बघा तसल्यात पाणी आहे बघा.
बघा बापा.
बघा ही काय थोडं खोल आहे का हो? तेव्हा तिथं घर आहे ती, तेव्हा पाण्याच्या कडेला सुद्धा घर आहे ती.
हा
ही किती उंचावर आहे ही काय दरी कसं योगा तो ती वाट आहे त्या माणसाला जायला.
हा, आणि इथनं बी उंच आहे डोंगर आणि येऊन
आणि देव सुद्धा असल्या ठिकाणी बसल्या तर
आणि वरतीच आहे डोंगर आहे.
लय आहे अजून.
वरती वरती
हो बघ केवढे मोठी दर आहे, कसले दर आहे सर. काळी मैना बघा, गोरी मैना कुठं आहे आणि काळी मैना कुठं आहे. ते हिथंच आहे रे माळीन माळीन.
जगू दे की चार दिवस. तो कामा
हा, टाका टाका इथं. हे माझी आणा, माझी सांगा की.
हात राहत राहत रा
गड्यात बायान बायात गडी नग.
ए सानू,
बायात गड्यान गड्यात बाया.
आपली बी लाईट चटई हाय की मला रेंज वाटतं. हाय एअरटेलला बी हाय रेंज.
काय काही दारात झाड जर असत तर आण पाणी नको. आ काय लागा दवाखान्यात पेशंट पसरले.
आण पाणी नाही, आण पाणी नसतं चालतंय काय प्रॉब्लेम.